आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विविध उपक्रमांनी नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध मान्यवरांकडून नागरिकांना शुभेच्छा. राज्यात भरड धान्य खरेदी अंतर्गत ऑनलाईन शेतकरी नोंदणीची मुदत 15 जानेवारीपर्यंत. कोरेगाव भीमा इथं शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाचं दर्शन घ्यायला मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय. किनवटचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन. आणि विदर्भ साहित्य संघाचे राज्यस्तरीय आणि इतर वाङ्मयीन पुरस्कार जाहीर. देशासह जगभरात नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत केलं जात असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
भारताच्या दैदिप्यमान, सर्वसमावेशक आणि शाश्वत भविष्यासाठी एकजुटीनं कार्य करण्याच्या वचनबद्धतेला आपण पुन्हा एकदा उजाळा देऊया, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. घटनाकर्त्यांची स्वप्न साकार करत 2047पर्यंत विकसित भारताचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी कार्य करण्याची हीच वेळ असल्याची आठवण उपराष्ट्रपतींनी शुभेच्छा संदेशात करून दिली आहे. तर नवीन वर्षात सर्व देशवासियांना उत्तम आरोग्य, समृद्धी, नवनवीन संधी, यश आणि आनंद मिळो अशी शुभकामना प्रधानमंत्र्यांनी केली आहे. सामाजिक विषमता दूर करून समतावादी समाज निर्माण करण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहूया, असं राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या जनतेला नववर्षाच्या शुभेच्छा देताना महाराष्ट्र आता थांबणार नाही असा संकल्प केला आहे. कष्टकरी, शेतकरी, कामगार आणि प्रत्येक नागरिकाच्या योगदानानं महाराष्ट्राला प्रगतीच्या शिखरावर नेण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. विकसित भारत आणि प्रगतिशील महाराष्ट्र घडवण्यासाठी प्रयत्न करू असा संकल्प करून जनतेच्या सुखसमृद्धीसाठी राज्य सरकार काम करेल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तर नवीन वर्ष जनतेला विकासाच्या नवनवीन संधी उपलब्ध करून देणारं आणि महाराष्ट्राला सर्वांगीण प्रगतीच्या वाटेवर घेऊन जाणारं ठरेल असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे.
राज्यात विविध उपक्रमांनी नववर्षाचं स्वागत झालं. विविध देवस्थानांवर नागरिकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. शिवसेनेच्या वतीनं ठाण्यात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहभाग घेत रक्तदान केलं. धुळे जिल्ह्यातही युवक बिरादरी आणि रक्ताशय संस्थेनं गेल्या 41 वर्षांच्या परंपरेनुसार नववर्षाचं स्वागत करण्यासाठी रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. नंदुरबार शहरातल्या श्रॉफ हायस्कूलमधल्या विद्यार्थ्यांनी सामूहिक सूर्यनमस्कार घालून आरोग्य संपन्नतेचा संदेश दिला. सांगलीत काल रात्री लोकहित मंचानं सलग 18व्या वर्षी दारू नको दूध प्या हा अभिनव उपक्रम राबवला.
श्रोतेहो, 2024 या वर्षभरात आर्थिक क्षेत्रात घडलेल्या घडामोडींचा आढावा आज आपण सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेणार आहोत. रात्री 7:15 वाजता अस्मिता वाहिनीसह न्यूज ऑन AIR हे ॲप आणि समाजमाध्यमांवर आपल्याला हा कार्यक्रम ऐकता येईल. पेट्रोलियम कंपन्यांनी व्यावसायिक वापराचे गॅस सिलेंडर 15 रुपयांनी स्वस्त केलं आहे. मुंबईत आता 19 किलो वजनाचं LPG cylinder 1756 रुपयांना मिळेल. घरगुती वापराचं LPG सिलेंडरच्या किमतीत मात्र काहीही बदल झालेला नाही. त्यामुळं हे सिलेंडर 802 रुपये 50 पैशांना मिळेल. राज्यात भरड धान्य खरेदीअंतर्गत किमान आधारभूत किंमत खरेदीसाठी ऑनलाईन शेतकरी नोंदणीची मुदत येत्या 15 जानेवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे सर्व धान उत्पादक शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नजीकच्या केंद्रांमधून नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, असं आवाहन अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी केलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाच्या जागतिक स्पर्धेत महाराष्ट्रानं दिशादर्शक व्हावं यासाठी राज्याचं पहिलं AI धोरण तयार करण्याचे निर्देश माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी दिले. माहिती तंत्रज्ञान विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. केंद्र सरकार जानेवारी 2025 पासून वैयक्तिक नसलेल्या डेटा सेट्सचं संकलन सुरू करणार आहे. त्यामुळे स्टार्टअप्स, कंपन्या, शैक्षणिक संस्था आणि संशोधकांना ॲप्स विकसित करण्यासाठी, विविध भाषांची सेवा देण्यासाठी तसंच विशेष सेवा देण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. पुण्याजवळ कोरेगाव भीमा या ठिकाणी आज 207व्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाचं दर्शन घ्यायला हजारो जण जमले आहेत. शहर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आज शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला अभिवादन केलं. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनीही आज भीमा कोरेगाव इथल्या विजयस्तंभाला अभिवादन केलं. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी हजारो लोकांची उपस्थिती हा संघर्ष जिवंत असल्याचं निदर्शक आहे, असं ते यावेळी म्हणाले. सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट इथं ट्रक आणि स्कॉर्पिओच्या टकरीत 4 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर किमान 7 जण जखमी झाले. मृतांमध्ये 2 महिलांचा समावेश आहे. नांदेड जिल्ह्यातले हे सर्वजण नववर्षाच्या पहिल्या दिवशी देवदर्शनासाठी गेले होते. गंभीररित्या जखमी झालेल्यांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.
रायगड जिल्ह्यात उरण तालुक्यातल्या दिघोडे इथं 8 जणांना अन्नातून विषबाधा झाली. उघड्यावरचे अन्नपदार्थ खाल्ल्यानं ही विषबाधा झाली. या रुग्णांवर पनवेलमधल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नांदेड जिल्ह्यातले किनवट विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचं आज हैदराबाद इथं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. ते 68 वर्षांचे होते. 2004, 2009 आणि 2014मध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये सलग 3 वेळा त्यांनी किनवट मतदारसंघात विजय मिळवला होता. त्यांच्या पार्थिवावर उद्या किनवट इथल्या दहेली तांडा या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाईक यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. बीड जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाने आरोपी वाल्मिक कराड याला 14 दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली आहे. केज इथल्या जिल्हा रुग्णालयात काल वैद्यकीय तपासणीनंतर सीआयडी पथकाने कराड याला केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयात हजर केलं होतं. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले इतर 3 आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यांच्या अटकेच्या मागणीसाठी मस्साजोगच्या गावकऱ्यांनी पाझर तलावात जलसमाधी आंदोलन सुरू केलं आहे. विदर्भ साहित्य संघाचे राज्यस्तरीय आणि इतर वाङ्मयीन पुरस्कार आज जाहीर झाले. राज्यस्तरीय आशा सावदेकर स्मृती साहित्य समीक्षा पुरस्कार श्रीनिवास हेमाडे यांच्या तत्वभान या ग्रंथाला बहाल करण्यात येणार आहे. राज्यस्तरीय विदर्भ साहित्य संघ अनुवाद पुरस्कार दीपक घारे यांच्या सय्यद हैदर रक्षा एका प्रतिभावंत चित्रकाराचा प्रवास या पुस्तकाला मिळाला आहे. डॉक्टर मा गो देशमुख स्मृती संत साहित्य लेखन पुरस्कार डॉक्टर अलका चिडगोपकर यांना आणि पु ल देशपांडे स्मृती कादंबरी पुरस्कार अशोक पवार यांना जाहीर झाला आहे. याशिवाय डॉक्टर पद्मरेखा धनकर, संजय आर्वीकर, श्रीकांत बोजेवार आणि राधा मंगेशकर यांचाही विजेत्यांमध्ये समावेश आहे. येत्या 14 तारखेला विदर्भ साहित्य संघाच्या वर्धापन दिन समारंभात हे पुरस्कार प्रदान केले जातील. मुंबई विद्यापीठानं उन्हाळी सत्रांच्या विविध विद्याशाखेंतर्गत होणाऱ्या परीक्षांच्या तारखा जाहीर केल्या आहेत. मार्चमध्ये या परीक्षांना सुरुवात होईल. या परीक्षांना 1,38,000 विद्यार्थी बसणार असून त्याकरता 439 परीक्षा केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. संबंधित विद्यार्थ्यांचे आसन क्रमांक, विषय आणि अनुषंगिक तपशिलाबाबतची तात्पुरती प्रवेशपत्र महाविद्यालयाच्या लॉगिनमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहेत, असं विद्यापीठानं कळवलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. विविध उपक्रमांनी नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध मान्यवरांकडून नागरिकांना शुभेच्छा. राज्यात भरड धान्य खरेदी अंतर्गत ऑनलाईन शेतकरी नोंदणीची मुदत 15 जानेवारीपर्यंत. कोरेगाव भीमा इथं शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाचं दर्शन घ्यायला मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय. किनवटचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन. आणि विदर्भ साहित्य संघाचे राज्यस्तरीय आणि इतर वाङ्मयीन पुरस्कार जाहीर. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.